संवाद मराठी लाईव्हचा दणका, झोपलेल्या पालिका प्रशासनाला जाग, खोदलेल्या रस्त्याची मलमपट्टी, अनाधिकृत कंटेनरही हटवला. भुयारी गटार योजनेच्या कामासाठी खोदण्यात आलेल्या रस्त्यांची वस्तुस्थिती दाखवणारा स्पेशल रिपोर्ट आणि माउंटन व्ह्यू सोसायटी समोर अनधिकृतरित्या बसवण्यात आलेल्या कंटेनरची बातमी संवाद मराठी लाईव्हने प्रसारित करताच झोपलेल्या पालिकेच्या प्रशासनाला जाग आली. खोदलेल्या रस्त्यांची तात्पुरती मलमपट्टी करून पालिका प्रशासनाने कंटेनर हटवला असून पावसाळ्यापूर्वी रस्त्याची दुरुस्ती करून घेण्याची मागणी होते. खोपोली नगरपालिकेच्या हद्दीत सध्या भुयारी गटार योजनेचे काम सुरू आहे. पुण्यातील एक कंपनी हे काम करत असून या कामासाठी शहरातील सर्व प्रमुख रस्ते खोदून ठेवत ठेकेदाराने वर्षभरापूर्वी तयार केलेल्या रस्त्यांची दैना केली आहे. संवाद मराठी लाईव्हने शहरात फिरून वस्तुस्थितीचा आढावा घेत रस्त्याची अवस्था दाखवणारा स्पेशल रिपोर्ट केल्यानंतर इतके दिवस झोपेत असलेले पालिकेचे प्रशासन खडबडून जागे झाले. भुयारी गटार योजनेसाठी खोदण्यात आलेल्या रस्त्यांवर ठेकेदाराकडून तात्पुरती मलमपट्टी केली जात आहे. खोपोलीत पडणारा मुसळधार पाऊस पाहता तात्पुरती मलमपट्टी पावसाळ्यात टिकणार नाही आणि रस्त्याची दयनीय अवस्था होण्याची भीती असल्याने मलमपट्टी नको, ठेकेदाराकडून पावसाळ्यापूर्वी रस्ता व्यवस्थित दुरुस्त करण्याची मागणी होते. रस्त्याची मलमपट्टी सुरू असताना माउंटन व्ह्यू सोसायटी समोर अनधिकृतरित्या बसवण्यात आलेला कंटेनर पालिकेने हटवला आहे. संवाद मराठी लाईव्हने याबाबतचे वृत्त प्रसारित केल्यानंतर पालिकेच्या प्रशासनाला जाग आल्याचे बोलले जात आहे. अनेकांनी संवादच्या बातमीचे कौतुकही केले आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.